माझी लायकी काय आहे ना ती तुम्ही मला बोलून दाखवायची गरजच नाही आहे. आधी स्वतःची लायकी काय आहे ती बघा आणि मग दुसऱ्यांची लायकी काढा. का तुम्हाला तेवढंच जमतं नुसतं दुसऱ्यांची लायकी काढायला? आणि मी जी काय म्हणते ना ती मी खरं बोलत असते, तुमच्यासारखं मला खोटं बोलायला जमतच नाही. आणि मी तुम्हाला फक्त एवढंच म्हटलं होतं की मी गुजरातमध्ये यायला लागले आणि तुम्ही पळूनच गेला ना तिथून. मग ह्याच्यात मी काय खोटं बोलले? मी तिकडे येणार हे तुम्हाला कळलं म्हणून तुम्ही तिकडून पळून गेले. आणि लेकराला काय सांभाळताय ना ती कळते की व्हिडिओमध्येच कळते कसं तुम्ही माझ्याबद्दल तिला काय काय वाईट बोलायला लावताय. अहो ती लहान आहे हो, तिच्या मनावर काय परिणाम होईल? तुम्ही लय मला बोलून दाखवता ना की तुझ्यामुळे तिच्या मनावर काय परिणाम होणार आहे, ती लहान आहे अजून. तर तुम्ही काय करताय? तुम्ही चांगलं सांभाळताय तिला? तुम्ही काय काय बोलायला लावताय माझ्याबद्दल, असं बोल तसं बोल. एवढं कळत नाही की ती लहान लेकरू आहे, तिला आपण कसं काय हे सगळं काय अशा गोष्टी बोलायला लावायच्या. मुळात तिला मधीच कशाला तुम्ही घेताय ना सारखं, असं बोल तिला आणि तसं बोल आणि पोरगी पण तुला वैतागली. अहो तुम्ही जी शिकवणार तीच शिकणार, ती लहान आहे अजून. लहान लेकरांना आपण जी शिकवतो तीच लहान लेकरं शिकतात. आपण त्यांच्यासमोर जी बोलतो तीच बोलतात लहान लेकरं. एवढं तुम्हाला कळत नाही का? तेवढं वरच्याने डोकंच दिलं नाही तुम्हाला का? सगळं कळतं मुद्दामून करता. आणि काय लेकराला तुम्ही नीट सांभाळताय ना ती मला आता कळून चुकले, दिसतंय मलाच काय सगळ्यांना दिसतंय तुम्ही कसं सांभाळताय लेकराला. अहो चांगलं शिकवा जरा, चार गोष्टी आहे ना चांगल्या शिकवा तिला. माझ्याबद्दल वाईट शिकवण्यापेक्षा चांगलं शिकवा काहीतरी, मग दुसऱ्यांना पण वाटेल की बाबा हां चांगलं सांभाळतोय लेकराला. ह्याच्यावरनं कळते, सगळ्यांनाच कळते की तुम्ही काय सांभाळताय नीट. तुम्ही बोलायला नीट चांगलं तिला शिकवत नाही म्हटल्यावर खरं तुम्हाला तिला तुमची गरजच नाही आहे खरं तर. तिला आणून सोडा माझ्याकडं, मी चांगल्या चार गोष्टी मी तिला चांगल्या शिकवून, तुमच्यासारखं तर नाही आहे काय पण शिकवायला. आणि मी इतक्या दिवस तिकडं होते तर मी तिला चांगल्याच गोष्टी शिकवत होते, तुमच्यासारखं काही शिकवत नव्हते. असलं बोल तसं बोलली, मोठ्या माणसांना असं बोलायचं तसं बोलायचं, असं मी काही शिकवलंच नाही. हेच असतं संस्कार. एक आई काय देऊ शकते आणि एक बाप काय देऊ शकतो, जी तुम्हाला येत नाही. लय म्हणता ना माझ्या लेकराला मी आईची काय आईची कमी महसूस करूच देणार नाही, ह्याच्यावरूनच कळते. आणि मला तर कळून चुकले की माझ्या लेकराचं तिथं लय हाल होणार आहे आणि काय काय ती शीक तुमच्याकडनं घेणार आहे, ह्याच्यावरूनच मला कळून चुकलं. म्हणून म्हणते तुम्हाला की माझ्या आरूला तुम्ही माझ्याकडे आणून द्या. आणि तुम्ही लय म्हणता ना की कायदा जरी तुझ्या बाजूने असलं तरी पण मी लेकराला तिथं जाऊच देणार नाही, तर तुम्ही काहीच करू शकत नाही. मी फक्त या गोष्टीची वाट बघते की तुम्ही कधी लग्न करताय आणि कधी त्या लग्नामध्ये येऊन मी तुमच्या गोंधळ घालते ना, मी फक्त एवढंच बघते. आणि असं खोटं खोटं बोलायचं बास करा, मी लग्न करणार आहे, मी बस्ता बांधणार आहे, ही करणार आहे, ते करणार आहे. जी करायचं ना ते खरं करून दाखवा ना, उगं कशाला खोटं खोटं बोलताय? का तेवढंच येतं आपल्याला खोटं बोलण्यात, दुसऱ्यांचे मन दुखवण्यात. इतके दिवस तर माझं मन दुखवलंयच, इतक्या दिवस तुम्ही माझ्यासोबत काय चांगलं वागतच नव्हते ना.
तेवढंच येतं तुम्हाला, तीच क्वालिटी आहे तुमच्यामध्ये, बस दुसरं काही नाही. आणि लग्न दुसरं तुम्ही स्वतःसाठीच करताय. माझ्या लेकराचं तुम्ही नाव मध्ये घेऊच नका की मी फक्त आरूसाठी करतो. हा शब्द 10 वेळा तुम्ही मला बोलून दाखवायची गरज नाहीये. तुम्ही जी लग्न करताय ते तुम्ही स्वतःसाठी करताय, स्वतःच्या स्वार्थासाठी करताय. तुम्हाला जर पोरीचं काय वाटत असलं असतं तर तुम्ही लग्नच केलं नसतं दुसरं, तुम्ही स्वतः सांभाळून दाखवले असते. काही एक महिना पण नाही झाले, एका म्हणजे एवढ्या दिवसात तुम्ही कटाळले आरूला. आरू बघ किती वैताग देती, बघ ही किती त्रास देती, एका महिन्यातच. आणि मी इतके दिवस सहन करत होते तेव्हा तेव्हा मला मला जीव नव्हता का, का मी माणूस नव्हते का, मला त्रासच होत नव्हता कुठल्या गोष्टीचा? मी जी करत होते तर ते तुला करावंच लागन का? तर बाईचं कर्तव्य असतं की ही करायचं, कामं करायची, लेकरांना सांभाळायचं, सगळं काय करायचं, हे बाईचं कामच असतं ना. आणि तुम्ही एका महिन्यात वैतागले त्याच कामाला. दुसरं पण काही काम नाही, फक्त लेकराला घेऊन बसायचं एवढंच तुमच्यानं झालं नाही, एवढं फक्त. लगेच दुसरं लग्न करायच्या तयारीत झाले का? तर तुमचं अफेअरच होतं ना. दुसरं लग्न करायला तुम्ही ह्याच्यासाठी तयार झाले का? तर तुमचं अफेअर होतं बाहेर आणि त्या पोरीसोबतच तुम्हाला लग्न करायचं होतं, म्हणून तुम्ही एवढं सगळं नाटकी केली, म्हणून माझं एवढं तुम्ही छळ केला. आणि तुम्हाला जर दुसरं लग्न करायचंच होतं तर माझ्या माझ्या आयुष्याचं वाटोळं करायचं नव्हतं ना तुम्ही. म्हणजे मला मारहाण करायचं नव्हतं, मला गोडीत तुम्ही बोलले असते तरी पण झालं असतं सगळ्या गोष्टी. काही एखाद्याला टॉर्चर करायचं, मारहाण करायचं, तिला पार ती स्वतःहून घर सोडून जावं असं पार करायचं तिला, आणि मग परत खोटं तिच्यावरच लावायचं की तू तुझ्या चुकीमुळे गेली. आणि आपण दुसरं लग्न करायला मोकळं झालो, म्हणजे आवडत्या व्यक्तीसोबत, गर्लफ्रेंडसोबत लग्न करायला. ती ती पोरगी पण किती म्हणजे बिनलाजीच म्हणायचं तिला पण. एका लेकराचा बाप असून सुद्धा म्हणजे एका पुरुषासोबत लग्न करते, म्हणजे माणसासोबत. का तर तुमचं लग्न पण झालंय ना आणि तुम्हाला एक पोरगी आहे, ह्याच्या ह्याच्या हे तिला कळलं नाही का की आपण अशा माणसासोबत कसं काय लग्न करायचं? ह्या ह्यानं पहिल्या बायकोला नीट सांभाळलं नाही तर आपल्याला काय नीट सांभाळणार? तर खास हा व्हिडिओ तुझ्यासाठी पण आहे ग, बघ तू माझा व्हिडिओ, जरा अंग डोकं लाव जरासं, तर तुला पण तुझ्या आयुष्याचं वाटोळं करून घ्यायचं असेल ना तर कर या माणसासोबत लग्न. आणि तुम्ही कुठल्याच पोरीला सुखी ठेवू शकत नाही ही मला माहिती आहे. का तर तुमच्यात ती हीच नाही आहे, क्वालिटीच नाही ती की आपण कसं कोणाचं मन जपावं, समोरच्या व्यक्ती जरा म्हणजे काय ती म्हणतात दुःखात आहे तर आपण कसं तिचं ते समोरच्या व्यक्तीचं दुःख वाटून घ्यावं, ही तुम्हाला तुम्हाला जमतच नाही. तुम्हाला फक्त एवढं जमतं की समोरच्या व्यक्तीला कसा त्रास द्यायचा, कसा टॉर्चर करायचा, फक्त ह्या गोष्टी तुम्हाला जमतात, दुसरं काही जमत नाही तुम्हाला.
आणि आरूला कसं आणायचं ती मला माहिती आहे, ती तुम्ही मला शिकवूच नका. लय धमक्या मला देऊच नका. जर धमकी द्यायचीच असेल ना तर मग माझ्याकडनं पण बघा मग काय होईल ना, त्या काय जे काय होईल त्याला कारण तुम्हीच असणार आहे. का तर मी फक्त शांत आहे आणि माझ्या घरच्यांपर्यंत तुम्ही 10 वेळा येताय, मी येत नाही तुमच्या घरच्यांपर्यंत. आणि मी जे खरं आहे ती बोलते तुमच्या घरच्यांबद्दल. तुमच्या घरच्यांना कळलं नाही का कशाला लग्न लावून द्यायचं, कशाला बस्ता बांधायला जायचं, कशाला पोरगी बघायचं, हे कळत नाही का तुमच्या घरच्यांना? का तो घर तुमच्या घरातले पण तुम्हाला सपोर्ट करतात आहे ना? का तर त्यांना पण आता कामं होत नसन घरातली घरातली कामं करायला बाई नको का? त्यामुळं तर. आणि लय बोलू नका की हा फक्त तुमचाच निर्णय, हा फक्त तुम्हीच ही करताय. हे ह्या निर्णयामध्ये कोण कोण तुमच्या सामील आहे ना ही मला चांगलं माहिती आहे. कारण की तिथं मी 4 वर्ष फक्त असंच काढले नाहीये. तिथं मी राहत होते ना 4 वर्ष, ती काय अशीच नाही काढलेत. मला माहिती आहे ना, सगळ्यांचा स्वभाव माहिती आहे, कोण कसं आहे कोण कसं नाही आहे, हे मी ओळखून बसलेले आहे ना. त्यामुळे तुम्ही मला खोटं खोटं तुम्ही बोलूच नका. तुम्ही लोकांना खोट्यात पाडू शकता, पण मी खोटं म्हणजे तुमच्या बोलण्यात मी येणारच नाही. आणि तुम्ही कसं लग्न करताय ना ते मी बघणारच आहे. नाही गोंधळ घातला ना तुमच्या घर तिथं लग्नामध्ये येऊन तर बघा मग. का तर माझ्या आयुष्याचं वाटोळं केलं ना तुम्ही. माझ्या आयुष्याचं वाटोळं केलं नसतं तर मी इतकं केलंच नसतं. मला गोडीत जर तुम्ही सोडलं असतं ना तरी झालं असतं ना. मला कधी माझ्या घरच्यांपाशी जाऊ दिलं नाही, कधी मला माझ्या मनासारखं मला जगूच दिलं नाही. आणि मग मी तुम्हाला आता तुमच्या आवडत्या व्यक्तीसोबत कसं काय लग्न करून देणार? येडी आहे का मी तेवढी? माझ्या आयुष्यासोबत सगळं तुम्ही खेळ केला, माझ्या आयुष्याचं वाटोळं केलं आणि तुमचं बरं मी चांगलं होऊन देणार आहे? अजिबात नाही चांगलं होऊन देणार. आणि तुम्ही हा विचार करा की आपण कुठल्या व्यक्तीसोबत आपण कसं वागलोय, मग तुम्हाला पण तर ती भोगावंच लागणार ना त्या सगळ्या गोष्टी. आणि मी तुमचं लग्नच होऊन देणार नाही, ही खरं आहे. तुम्ही कितीही काय करा आणि काहीही करा, किती प्रयत्न करा लग्न करायचं दुसरा, तुमचं लग्न मी होऊच देणार नाही.